नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी बनवलेली आहे एकदम झणझणीत अशी चिकनची भाजी आणि तीही कोकणी पद्धतीची. चला तर मग पाहू ही कोकणी पद्धतीची चिकनची भाजी कशी बनवली याचा व्हिडिओ. ह्या चिकनच्या भाजीसाठी मी वाटण बनवलेलं आहे. ह्या वाटणामध्ये पहिले मी कांदा घेतलेला आहे आणि कांदा पहिला मी तव्यामध्ये भाजून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे खोबरं घेतलेलं आहे. इथं मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं मी असं तव्यामध्ये भाजून घेतलेलं आहे. तुम्ही ओलं खोबरंसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर याच्यामध्ये मी धने घेतलेले आहेत, थोडेसे थोडेसे जिरे घेतलेले आहेत आणि थोडेसे सफेद तीळ घेतलेले आहेत. हे सुद्धा मी तव्यामध्ये भाजून घेतलेले आहेत. इथे हा सर्व मसाला मी भाजून घेतलेला आहे. त्यामध्ये मी कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण आणि अद्रक पण घेतलेलं आहे. आता हे सर्व मी मिक्सरला बारीक वाटून घेते. याची एकदम बारीक अशी पेस्ट करून घेते. इथे ह्या मसाल्याची मी अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि हे मी चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चिकन बनवण्यासाठी मी इथे एक कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. हे तेल गरम झाल्यानंतर पहिले मी खडा मसाला घालून घेते. त्याच्यामध्ये मी तेजपत्ता टाकलेला आहे, साधी वेलची टाकलेली आहे, मसाला वेलची टाकलेली आहे, दालचिनी थोडीशी टाकलेली आहे आणि थोडेसे शहाजिरे टाकलेले आहेत. असा मी खडा मसाला टाकलेला आहे. तुम्हाला जो हवा आहे तो मसाला तुम्ही टाकू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये मी कांदा घातलेला आहे बारीक चिरून. कांदा थोडासा लालसर झाला की त्याच्यामध्ये मी टोमॅटो घेतलेला आहे. हा एक टोमॅटो आहे, तो सुद्धा मी त्याच्यामध्ये घातलेला आहे. तो थोडासा भाजून झाला की त्याच्यामध्ये मी अद्रक, लसूण आणि कोथिंबीर याची मी वेगळी पेस्ट केलेली आहे. ती पेस्ट मी पहिले टाकून घेते. ही पेस्ट थोडीशी तेलात भाजल्यानंतर त्याच्यामध्ये मी एक चमचा हळद घातलेली आहे आणि त्यामध्ये मी दोन चमचे मिरची पावडर टाकलेली आहे. तुम्हाला जशी आवडते तशी तुम्ही मिरची टाकू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये मी एक चमचा धनाजिरा पावडर टाकलेले आहे. हे सर्व मसाले मी तेलामध्ये थोडेसे परतून घेते. हे मसाले थोडेसे तेलामध्ये परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी जे बनवलेलं वाटण आहे त्यातलं वाटण मी दोन चमचे टाकलेलं आहे. आता हे टाकलेलं वाटण आणि मसाले मी परतून घेते. इथे मी थोडा वेळ हे मसाले असे परतून घेते. हे मसाले परतून झाल्यानंतर हे करपू नयेत म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते आणि हे पाणी आटेपर्यंत मी हे मसाले शिजवून घेते. इथे ह्या मसाल्यातलं पूर्ण पाणी आटलेलं आहे. आता हा मसाला छानपैकी शिजलेला आहे. त्याच्यामध्ये मी धुवून स्वच्छ करून ठेवलेलं जे चिकन आहे ते चिकन आता मी त्याच्यामध्ये टाकते. त्यानंतर हा चिकन आणि मसाला थोडा वेळ मी परतून घेते.
चिकनची भाजी ही आपण बऱ्याच प्रकारे बनवतो, पण कोकणी पद्धतीची भाजीसुद्धा खूप सुंदर होते. तुम्हीसुद्धा ही कोकणी पद्धतीची भाजी एकदा बनवून बघा. हे चिकन मसाल्यामध्ये परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकते आणि मी थोडा वेळ परत परतून घेते. हे चिकन आता छान असं परतून झालेलं आहे. आता त्याच्यावरती मी झाकण ठेवते आणि वाफेवरती मी दोन मिनिटे हे चिकन असंच शिजवून घेते. इथे हे वाफेवरती छान चिकन शिजलेलं आहे, अगदी तेल सुटेपर्यंत शिजलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये गरम केलेलं जे पाणी आहे ते गरम पाणी घालते. इथे चिकनच्या भाजीला तुम्ही गरम पाणीच घाला, थंड पाणी घालू नका. इथे मला जेवढा हवा आहे तेवढं मी गरम पाणी घातलेलं आहे. तुम्हाला चिकनच्या भाजीची क्वांटिटी जेवढी हवी आहे तेवढी तुम्ही पाणी घालू शकता. इथे आता हे पाणी घातलेलं आहे आणि छानपैकी आता मिक्स झालेलं आहे चिकन या पाण्यामध्ये. आता ह्या चिकनच्या भाजीला मी झाकण लावून घेते आणि दहा मिनिटे मी ही भाजी शिजवून घेते. इथे चिकनची भाजी शिजत ठेवून मला दहा मिनिटे झालेले आहेत आणि इथे छानपैकी ही भाजी शिजलेली आहे. आता या भाजीला मी वरून कोथिंबीर घालते आणि थोडीशी मिक्स करून घेते. ही चिकनची भाजी दहा मिनिटात छानपैकी शिजलेली आहे. या भाजीची कन्सिस्टन्सी मी अशी ठेवलेली आहे. तुम्हाला जर अजून पातळ करायचे असेल तर तुम्ही अजून पाणी गरम वाढवू शकता. आता इथं ही छान भाजी शिजलेली आहे. ही भाजी मी एका सर्विंग बाउलमध्ये सर्व करते. इथे ही कोकणी पद्धतीची चिकनची भाजी मी आता एका सर्विंग बाउलमध्ये सर्व केलेली आहे आणि ही एकदम छानपैकी अशी भाजी बनवून तयार झालेली आहे. एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीसोबत किंवा भातासोबतसुद्धा खाऊ शकता. मी इथे ह्या भाजीसोबत वडे बनवलेले आहेत. हे कोंबडी वडे आहेत. कोंबडी वड्याचा व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या चॅनेलवरती आहे, तो तुम्ही बघू शकता. मग कशी वाटली तुम्हाला कोकणी पद्धतीची भाजी? चला तर मग पटकन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.